जय जोहार, जय आदिवासी. मित्रांनो, आपल्याला कणसरी मातेची पूजा कशी केली जाते, केव्हा केली जाते आणि का केली पाहिजे याची पूर्ण माहिती या स्टॉल मध्ये मागे असलेल्या बाबांनी दिलेली आहे. आणि विशेष म्हणजे पूर्ण कणसरी मातेची पूजा केल्याशिवाय तिला पेरलं जात नाही आणि ती पेरून पूर्ण कापून झोडून सर्व गोष्टी झाल्यानंतर घरात टाकण्या अगोदर पुन्हा एकदा याच कणसरी मातेची पूजा केली जाते. आणि कणसरी मातेची पूजा करण्याच्या दरम्यान कणसरी मातेला विनंती केली जाते की हे कणसरी माते, आम्हाला भरपूर असं धान्य पिकवून दे आणि माझ्या घरच्यांना, कुटुंबांना, प्राण्यांना, सर्वांना हे धान्य पुरू दे आणि त्याच्यातला काही उरू दे, अशी विनवणी कणसरी मातेला करून कणसरी मातेची पूजा केली जाते. हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला भरपूर कमेंट्स करा. जोहार, जय आदिवासी. आपण एका दुसऱ्या स्टॉलला भेट देणार आहोत. या ठिकाणी कणसरी मातेची पूजा कशी केली जाते त्या सर्व गोष्टी या ठिकाणी लावलेल्या आहेत. आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा, तुम्ही कुठचा?
मी अं, मी माझा गाव भोतोडपाडा.
असा
हा, भोतोडपाडा, जामसर पोस्ट, जव्हार तालुका, पालघर जिल्हा.
पालघरचं म्हणजे आपल्या भागाचं.
हां, हा, धाकल तालुका.
बाबा, इथं या लावेला आहे, या काय आहे नेमका? म्हणजे
हे हे सर्व दाबेला हे देवकणसरीची पूजासाठी आहे. सर्व अं, ही देवकणसरी मेन आहे.
हा,
मग नंतर बरं आहे भात, ज्वारी, उडीद, तूर, नंतर अं, मक्का, खुरासणी, कुळीथ ही पूजा.
ही पूजा कणसरी मातेची पूजा काय करत?
आम्ही ही पूजा पेरणीची वेळी करतो आणि नंतर पूजा पीक सर्व पीक पुरवठा ते धन खड्याला पूजा करतो.
हा,
घरी पीक मळणी सगळी नेतो, त्याची कोठी वाळून नेतो, घर मालाला घर भरणी करतो.
काय पूजा करत
हा बा बारा बारा वर्षे आपल्याला पुरला पाहिजे खाण्या ही पीक पुरवतो. खाना त्यांना पुरला पाहिजे, बारा वर्ष पिकला पाहिजे एक आणि पीक पिकला आपल्या त्याला ढिला पिकला पाहिजे, मुसका पिकला पाहिजे, कंडा पिकला पाहिजे, त्याच्यासाठी पूजा.
त्याच्यासाठी ना जी ही पूजा करत बाबा, तर नवीन आपली आता समज नागलीची पेरणी केली तर नवीन झाल्यानंतर पहिला पूजा केल्यानंतरच आपली खाऊ काय?
हा, आप पेरणी करू नाही, खाऊ नाही, पेरणी करू, पेरणीची पूजा करू.
हा हा हा
पेरणीची पूजा केली नंतर आपण लावणी करू.
हा
लावणी करू मग हळा बरोबर आपल्याला काय बेंद्री, दिवाळ बेंद्री, कुहली बेंद्री, हरी भात हा खाऊ नवीन दिवाळ पोरा पण आठवणे.
हा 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 हा
नंतर हे कन्याश्रीची मनसर महिन्यामध्ये आपली पूजा करतो दंड खड्याला.
हा कणसऱ्याला म्हणजे खाण्या अगोदर आपली त्याची पूजा करून नंतरच खाऊ.
अरे ही खायला ना मागं खातो, पण पहिले हळदी खातो, हळदी हळदी
पूजा केली जाय, पेरणी केली म्हणजे पेरण्या अगोदर पूजा करून पेरली जाय.
ते ते ते
ते सांगा ना.
आणि मग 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 पिकला हळवा लवकर पिकतो.
त्याच्यानंतर मग पिकल्यानंतर हा
हळवा कधी देवाळीच्या आधी पिकतो, पोळ्याच्या याला पिकतो.
वड हा
मग तिथं आपले हळवी लागली खायची, हळवा भात पण खायची, हरी भात.
हा हा
हा मग शेवट याची पूजा करतो आम्ही सगळे बैरायांची बारा बैयांची.
असं. बाबांनी फार मस्त आपल्याला माहिती दिली, धन्यवाद बाबा.
धन्यवाद.
मी पण पालघरचाच आहे, तुमच्याकडचा आहे.
देवकंदरैया सर्व आता ज्येष्ठ महिने लागले, ज्येष्ठ महिने लागले. आम्ही आता बारा बायानाचे पूजन पूजन येव बारा बाईच्या पूजाला आम्ही कोंबडा चिंडा देतो, पूजाला देतो, कोंबडा चिंडा देतो, पूजाला नारळ फोडतो आणि मग दारू मोहाची देतो आम्ही रे पादरी सोडतो ना. आया माझे देवा कनसरी येईल आम्हाला खानापाना बारा बायांना उठून देतो, बारा महिने पिकून देतो, भरभर पिकाला आम्हाला जुना भाव खाणेपणा दिलं ना येईल. अशी देवकंसाच्या इथे पूजा करतो आम्ही रे. म्हणजे गावदेवची पूजा करतो, मगरी केलं चोली केली सर्व देवाची पूजा करतो, सवाटे देवाची पूजा करतो, वाघोक देवाची पूजा करतो, डोंगर मावल्याची पूजा करतो, पूजा करत आमचे देव कंसाला उंदराने खाली पाहिजे नाही, कोळव्याने खाली नाही पाहिजे, काही किडी मुंगीने खाली पाहिजे, आमचा पीक पुरवठा चांगला आला पाहिजे आणि कुणब्याला दिला पाहिजे. माझे देव कनसरे कुणब्याले. आणि मग सर्व आम्ही बारा महिना धन खेळायला नेऊन आम्ही मग धन खेळायला तिची पूजा करून पूजा करून कोठीवरून नेव घर मालाला घर मालाला उखळा पाळीला गुन्ह्याकारी देव देव नाही. आणि पूजा करून मग आम्ही गुन्ह्या करून कोंबडा बोकड्या देऊन मग आम्ही पूजा झाल्यानंतर कणगी कोठारा भरून दिला टोपला भरून आणि कणग्या कोठारा भरून त्याला शिल्यावर त्याचे पूर्ण झालं पाहिजे. बारा महिन्याचा आमच्या घरात बायको पोर माणूस कुठला राहते त्याला खाना प्याना उरसूर शिल्लक झाला पाहिजे. आम्ही मोजू बाबाचं तांदूळ निरू हा हिशोबाचं एक असं तांदूळ नेलं आम्हाला दहा माणसात पुरलं पाहिजे, कुत्रा माणसाला पुरा पळाला आणि भीट पाखारी आला त्यालाही पुरला पाहिजे आणि शिल्लक राहिला पाहिजे खाऊन पिऊन. आम्हाला देव कनसरे कनसरे हयरे आणि माझ्या सभे काळे लक्ष्मी रे काळी लक्ष्मी, गोरी लक्ष्मी आणि महालक्ष्मी आणि धनत्रयी, धनत्रयीला पूजा करतो आम्ही. आणि मुसळखांबी दसखांबी कणसरी बाबाची पूजे पूजन रे. आणि घर महाराला तर आम्ही थाटपा करून ठेवतो. दोन एक बारा महिन्याचा पुराडा झाला पाहिजे आम्हाला. आम्ही किती विचार फिरतो आम्ही, त्याला वाढ झाली पाहिजे आणि भरपूर पिकला पाहिजे अशी पूजा येते देवकन सरी.
जय जोहार, जय आदिवासी. मित्रांनो, आपल्याला कणसरी मातेची पूजा कशी केली जाते, केव्हा केली जाते आणि का केली पाहिजे याची पूर्ण माहिती या स्टॉलमध्ये मागे असलेल्या बाबांनी दिलेली आहे. आणि विशेष म्हणजे पूर्ण कणसरी मातेची पूजा केल्याशिवाय तिला पेरलं जात नाही आणि ती पेरून पूर्ण कापून झोडून सर्व गोष्टी झाल्यानंतर घरात टाकण्या अगोदर पुन्हा एकदा याच कणसरी मातेची पूजा केली जाते. आणि कणसरी मातेची पूजा करण्याच्या दरम्यान कणसरी मातेला विनंती केली जाते की हे कणसरी माते, आम्हाला भरपूर असं धान्य पिकवून दे आणि माझ्या घरच्यांना, कुटुंबांना, प्राण्यांना सर्वांना हे धान्य पुरू दे आणि त्याच्यातला काही उरू दे, अशी विनवणी कणसरी मातेला करून कणसरी मातेची पूजा केली जाते. हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.